आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या आकाशवाणी नागपूर स्वाती सोनपेटकर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे ठळक बातम्या राज्यात उद्या पाचव्या आणि अंतिम टप्प्यासाठी होणार मतदान मतदारांना आकर्षित करण्यासाठी सजवली जाणार मतदान केंद्रे आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर पंढरपुरात सात ते चोवीस जुलै दरम्यान विठ्ठल रुक्मिणीचं चोवीस तास दर्शन सुरू करण्यात येणार अकोला शहरातील चार विद्युत उपकेंद्रांना मिळाले आय एस ओ मानांकन आणि नैऋत्य मोसमी पाऊस भारतीय उपखंडात दाखल उद्या लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातलं मतदान होणार आहे त्यासाठी प्रशासन सज्ज झालं आहे सहा राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशांमधल्या मिळून एकोणपन्नास जागांसाठी उद्या मतदान होईल आणि सहाशे पंच्याण्णव उमेदवारांचं राजकीय भवितव्य मतदान यंत्रात बंद होईल अनेक महत्त्वाच्या नेत्यांच्या भवितव्याचा फैसला उद्या होणार आहे यात काँग्रेस नेते राहुल गांधी लखनौमधून राजनाथ सिंग ओमर अब्दुल्ला चिराग पासवान स्मृती इराणी लालू यादव यांची कन्या रोहिणी आचार्य यांचा समावेश आहा महाराष्ट्रात पाचव्या आणि शेवटच्या टप्प्यात मतदारसंघांमध्ये मतदानाची तयारी पूर्ण झाली आहे एकंदर दोनशे चौसष्ट उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि चोवीस हजार पाचशे एकोणऐंशी केंद्रांवर मतदान होणार आहे यासाठी एक्केचाळीस हजार सत्त्याण्णव बॅलेट युनिट्स चोवीस हजार पाचशे एकोणऐंशी कंट्रोल युनिट्स आणि व्हीव्हीपॅटची तसंच मतदान केंद्रांवर नजर ठेवण्यासाठी वेबकास्टिंगची व्यवस्था करण्यात आली आहा राज्यात उद्या पाचव्या टप्प्यात मतदान होत आहे हा महाराष्ट्रातील अंतिम टप्पा असून मतदान सकाळी सात वाजता सुरू होऊन सायंकाळी सहा वाजेपर्यंत सुरू राहणार आहे या आधीच्या टप्प्यांमध्ये मतदानाची कमी टक्केवारी पाहता मतदानाचं प्रमाण वाढवण्याचे प्रयत्न निवडणूक आयोग करत आहे मतदान केंद्रांवर पिण्याचं पाणी वैद्यकीय सोयी शौचालयं प्रतिक्षालयं यांची सोय करण्यात आली आहे पडदे कार्पेट फुगे झालर रांगोळी सेल्फी बुथ यांच्या सहाय्यानं आणि एकसारख्या रंगांच्या कपड्यांनी महिला युवा तसंच दिव्यांग मतदान केंद्र सजली जाणार आहेत लोकसभा निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी तसंच मतदारांना मतदानासाठी प्रोत्साहित करण्यासाठी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येत आहेत ठाणे जिल्ह्यातील भिवंडी लोकसभा मतदारसंघातील भिवंडी ग्रामीण या मतदारसंघामधील सारंग गावातील मतदान केंद्र क्रमांक तीनशे एकवीस एक विशेष मतदान केंद्र रहना जे ठाणे जिल्ह्यातील आगरी कोळी संस्कृतीनं सजवण्यात येणार आहे यासाठी मासे पकडण्यासाठी वापरण्यात येणारी थे जाळी मासे विक्रीसाठी वापरण्यात येणाऱ्या टोपल्या बोट रांगोळी साकारण्यात येणार आहे त्याचबरोबर मतदान केंद्रावरील कर्मचारी हे पारंपरिक कोळी वेशभूषेमध्ये राहणार आहेत लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यासाठी आठ राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशात आठशे एकोणनव्वद उमेदवार रिंगणार आहेत अठ्ठावन्न लोकसभा मतदारसंघासाठी या टप्प्यात मतदान होणार आहे यासाठी एक हजार नऊशे अठ्याहत्तर जणांनी नामांकन अर्ज दाखल केले होते छाननीनंतर नऊशे अर्ज वैध ठरले दरम्यान जम्मू काश्मीरमधल्या अनंतनाग राजौरी मतदारसंघातलं मतदान याआधी स्थगित गेलं होतं या मतदारसंघात सहाव्या टप्प्यात मतदान होणार आहे लोकसभा निवडणुकीदरम्यान पैशांचा वापर आणि मतदारांना प्रलोभनं देण्यासंदर्भात निवडणूक का आयोगानं कारवाई सुरु केली आहे संबंधित यंत्रणांनी आतापर्यंत आठ हजार आठशे एकोणनव्वद कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे यात तीन हजार नऊशे अठ्ठावन्न कोटी रुपये किमतीच्या अंमली पदार्थांचाही समावेश आहे अशा प्रकारांबाबत सतर्क राहण्याची सूचना निवडणूक आयोगानं मुख्य निवडणूक अधिकारी आणि संबंधित यंत्रणांना दिली आहे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रतापराव भोसले यांचं वयाच्या नव्वदाव्या वर्षी वृद्धापकाळानं भुईंज येथील निवासस्थानी आज पहाटे निधन झालं भुईंज गावचे सरपंच म्हणून राजकीय कारकिर्दीला प्रारंभ करणाऱ्या प्रतापराव भोसले यांनी चार वेळा आमदार म्हणून वाई खंडाळा विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताना कॅबिनेट मंत्री म्हणून यशस्वी काम केलं त्यानंतर ज्येष्ठ नेते यशवंतराव चव्हाण यांच्या निधनानं रिक्त झालेल्या सातारा लोकसभा मतदारसंघातून तीन वेळा संसदेत खासदार म्हणून गेले। या काळात विविध राष्ट्रीय समित्यांवर महत्वपूर्ण जबाबदाऱ्या पार पाडल्या त्यानंतर त्यांनी एकोणीशे सत्त्याण्णव साली महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारून महाराष्ट्रात काँग्रेसच्या नेतृत्वाखाली आघाडीचं सरकार स्थापन केलं पक्षाच्या कठीण काळातही संघटनेचं काम आणि पक्षाचा विचार रुजवण्याचं काम प्रतापरावांनी केलं प्रतापराव भोसले यांच्या निधनानं एक सुसंस्कृत निष्ठावान नेता हरपला आहे अशा शोकभावना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी व्यक्त केल्या आहेत सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी पंढरपुरात आषाढी एकादशी सोहळा होत आहे यात्रा कालावधीत श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक येतात या यात्रेला भाविकांची होणारी गर्दी विचारात घेऊन सात ते चोवीस जुलै दरम्यान विठ्ठल रुक्मिणी मातेचे चोवीस तास दर्शन सुरू करण्यात येणार असल्याचं कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितलं दर्शनरांग पत्राशेड दर्शन मंडप इथं भाविकांना अधिकच्या सोयी सुविधा उपलब्ध करण्यात येणार आहेत यासाठी दोन हजार कर्मचारी आणि स्वयंसेवकांची नेमणूक करण्यात येणार यावेळी दर्शन दर्शनरांग व्यवस्थापन आपत्ती व्यवस्थापन यात्रेतील प्रथा आणि परंपरा सुरक्षा व्यवस्था दर्शन रांगेतील अन्नदान वैद्यकीय व्यवस्थेचे स्टॉल स्वच्छता व्यवस्था शासकीय महापूजा अपघात विमा पॉलिसी महिलांसाठी चेंजिंग रूम हिरकणी कक्ष आणि विश्रांती कक्ष आदी व्यवस्थेचा आढावा घेऊन आषाढी यात्रेच्या अनुषंगानं करावयाच्या नियोजनाचा आढावा घेऊन भाविकांना अधिकाधिक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचना प्रशासनास केल्याची माहिती शिळके यांनी दिली या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी मराठी न्यूज नागपूर ऑल इंडिया रेडिओ या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा भारतीय सैन्यातून निवृत्ती घेतल्यानंतर कर्नल वैभव अनिल काळे गाझापट्टीत संयुक्त राष्ट्राच्या शांती सेवेत कार्यरत होते तिथेच झालेल्या हल्ल्यात ते हुतात्मा झाले ही घटना संपूर्ण देशासाठी क्लेशकारक आणि दुःखदायक आहे मात्र कर्नल वैभव काळे यांच्या शौर्यावर समस्त नागपूरकरांना अभिमान असल्याचे गौरवोद्गार अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद विदर्भ प्रांताचे सचिव महेश आंबोकर यांनी काढले लक्ष्मीनगरातील तोफखाना चौकात काल कर्नल वैभव काळे यांना श्रद्धांजली अर्पित करण्यात आली यावेळी झालेल्या सभेत महेश आंबोकर बोलत होते ग्राहकांना गुणवत्तापूर्ण आणि अखंड सेवा देण्यासाठी उपकेंद्रात करण्यात आलेल्या कार्यामुळे विदर्भात प्रथमच चार विद्युत उपकेंद्रांना आय ओ नऊ हजार एक दोन हजार पंधरा मानांकन मिळालं आहे विशेष म्हणजे ही चारही उपकेंद्रे अकोला शहरातील एस ओ मानांकनासाठी आवश्यक असलेल्या एकोणसाठ सुधारणा पूर्ण केल्यामुळे अकोला शहरातील तहतीस केव्ही खडकी तहतीस केव्ही पीकेव्ही तहतीस केव्ही कोलख आणि तेहतीस के सुधीर कॉलनी या चार उपकेंद्रांना आय एसओ मानांकन प्राप्त झालं आहे काल दिनांक अठरा मे रोजी आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिनाचं औचित्य साधून बौद्ध इतिहास आणि संस्कृती संशोधन संस्था संचालित संग्राहक दिलीप वानखेडे स्मृती नागार्जुन संग्रहालयाच्या नवनिर्मित इमारतीचा लोकार्पण समारोह हो, आयोजित करण्यात आला होता बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमीचे भदंत नाग दिपंकर महास्तवीर यांच्यासमवेत मोठ्या संख्येत विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते महत्वपूर्ण आणि सक्रीय आरोग्य उपक्रमात मध्य रेल्वेच्या नागपूर विभागानं सतरा मे रोजी वर्धा इथं आयोजित समर्पित लसीकरण शिबिरात आपल्या महिला कर्मचाऱ्यांना गर्भाशय मुखाच्या कर्करोगाच्या लसींचा दुसरा डोस दिला पहिला डोस आठ मार्च रोजी देण्यात आला होता बंगालच्या उपसागराचा काही भाग निकोबार बेटं आणि दक्षिण अंदमानच्या समुद्रात नैऋत्य मोसमी पाऊस दाखल झाला असल्याची माहिती भारतीय हवामान विभागानं दिली आहे भारताच्या दक्षिण भागात येत्या तीन दिवसात मुसळधार पावसाचा अंदाज भारतीय हवामान विभागानं व्यक्त केला आहे तामिळनाडू आणि केरळमध्ये येत्या एकवीस मेपर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे विदर्भातील अमरावती बुलडाणा नागपूर आणि अकोला जिल्ह्यात येत्या काही तासात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह सोसाट्याचा वारा आणि हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे दिनांक एकवीस तेवीस मे या तीन दिवसात संपूर्ण विदर्भात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे तर उद्या अमरावती वर्धा नागपूर गोंदिया आणि भंडारा वगळता उर्वरित जिल्ह्यातील काही भागात ढगाळ वातावरणासह वादळ आणि हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे दरम्यान मागील चोवीस तासात कमाल तापमान अकोला इथं बेचाळीस अंश सेल्सिअस राज्यात उद्या पाचव्या आणि अंतिम टप्प्यासाठी होणार मतदान मतदारांना आकर्षित करण्यासाठी सजवली जाणार मतदान केंद्रे आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूरात सात ते चोवीस जुलै दरम्यान विठ्ठल रुक्मिणीचे चोवीस तास दर्शन सुरू करण्यात येणार अकोला शहरातील चार विद्युत उपकेंद्रांना मिळाले आय एस ओ मानांकन आणि नैऋत्य मोसमी पाऊस भारतीय उपखंडात दाखल याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं नमस्कार